एका छोट्याशा गावात अदिती नावाची गोड मुलगी राहत होती. तिला गोष्टी ऐकायला खूप आवडायच्या, पण तिला नेहमी एक प्रश्न पडायचा, गुरु म्हणजे देवासारखे का? एके दिवशी शाळेतून घरी येताना तिला रस्त्यावर एक जुने संस्कृत पुस्तक सापडलं. पुस्तकानं अदितीच्या मनातला प्रश्न वाचला. मग उघडताच मधूनच शांत आणि गंभीर आवाज आला. पुस्तक म्हणालं,
अदिती, हा श्लोक फक्त गोष्ट नाही, तो आपल्या संस्कृतीतील एक महत्त्वाचं सत्य आहे. फार पूर्वी गुरुकुलांमध्ये मुले गुरूंच्या आश्रमात राहून शिक्षण घेत. गुरु शिष्याला फक्त वाचायला लिहायला शिकवत नव्हते, तर संयम, प्रामाणिकपणा आणि योग्य जीवनमार्ग देखील शिकवत. त्या काळात गुरूंना तीन रूपात पाहिलं जायचं. पहिलं, ज्ञान देणारे. दुसरं, जपणारे. तिसरं, चुकीतून सुधार करणारे. म्हणूनच हा सुंदर श्लोक तयार झाला. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात परम ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा, गुरु नवज्ञान देतात, जसं ब्रह्मा सृष्टी निर्माण करतात. गुरुर्विष्णू, गुरु शिकवलेलं ज्ञान टिकवून ठेवतात, जसं विष्णू सृष्टी सांभाळतात. गुरुर्देवो महेश्वरः, गुरु आपल्या चुका दूर करतात, जसं शिव अज्ञान नष्ट करतात. गुरु साक्षात परम ब्रह्म, गुरु म्हणजे परमज्ञानाकडे नेणारा मार्ग. तस्मै श्री गुरवे नमः. अशा गुरूंना आदरपूर्वक नमस्कार.
अदितीनं विचारलं,
हा श्लोक नेमका कोणी लिहिला?
पुस्तक म्हणालं,
हा श्लोक गुरुगीता या ग्रंथात आढळतो. गुरुगीता हा स्कंदपुराणाचा भाग आहे. हा श्लोक भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या संवादात आला. म्हणजेच हा श्लोक प्राचीन वेदांत व अद्वैत परंपरेशी जोडलेला आहे.
म्हणजे गुरु म्हणजे आई, बाबा, शिक्षक, जे मला योग्य मार्ग दाखवतात ते सगळेच.
हो अदिती, जो तुला अज्ञानातून ज्ञानाकडे नेतो तोच खरा गुरु.
पुस्तक हळूहळू शांतपणे बंद झालं. गोड मुलांनो, गुरु म्हणजे देव नव्हे, पण देवाकडे नेणारा मार्ग. म्हणून आपण आदरानं म्हणतो तस्मै श्री गुरवे नमः. पण मुलांनो, आपल्या संस्कृतीत अजून किती सुंदर श्लोक आहेत आणि अदिती पुढे काय शिकेल हे जाणून घ्यायचं असेल तर पुढची गोष्ट नक्की पहा.